का मागच्या 5 वर्षात सुद्धा सुधाकर घारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी खचून न गेले. आपल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे, चुकीचं बोलत नाही, पण आपल्या कार्यकर्त्याला कधीही कोणाला 1 रुपया कमिशन देऊन काम घ्यावं लागत नाही. आपल्या कार्यकर्त्यांची कामं आपल्या कार्यकर्त्याला महेश शेठ आपल्या पक्षाकडून दिली जातात. आपला पक्ष आपल्या कार्यकर्त्यांची कामं करत असतो. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आदरणीय भाई असतील, यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण सोडवत असतो. मला वाटत नाही का आपल्या मतदारसंघामधला कुठला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचं काम कुठलं अडलं आणि ते काम झालं नाही. तर आवेश भाई, आपण सर्व कामं आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे केलेत, यानंतरही आपण चांगल्या पद्धतीने काम करू. आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्यांच्या सोबत असू.
सपकाळ, त्याचबरोबर उपसरपंच त्यांच्या समवेत असलेले इम्रानभाई बुबारे, या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतो. साहेब, सीमा जुवारी, रवी चव्हाण, ज्ञानेश्वर वाघमारे कार्यकर्ते ज्यांचा या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश होतो. गावातील मनोज बोंद्रे, नाझीम नाचन, इम्रान नाचन, सुभाष बोंद्रे यांनी दोन कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये
पक्षाचा
जाहीर पक्षप्रवेश होतो.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय असो. राष्ट्रवादी.